महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र शासन अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या हिरकणी कक्षाचे उद्घाटन अप्पर जिल्हा अतिरिक्त न्यायालय व दिवाणी फौजदारी न्यायालय, कल्याण येथे नुकतेच संपन्न झाले. उद्घाटक व प्रमुख अतिथी म्हणून सन्मान्य मुख्य जिल्हा व सत्र न्यायाधीश सन्मान्य अग्रवाल साहेब होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा सत्र न्यायाधीश सन्मान्य शिवाजी कचरे साहेब व सन्मान्य वाघमारे साहेब होते. यावेळी कल्याण जिल्हा न्यायालय संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट माननीय प्रकाश जगताप, सचिव ॲडव्होकेट चंद्रकांत वाघमारे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश भगत, सदस्य ॲडव्होकेट मयूर मोरे, ॲडव्होकेट सर्वश्री पी बी कांबळे नांदेडकर, ॲडव्होकेट सचिन वनसाळे, ज्येष्ठ ॲडव्होकेट एस पी शर्मा, ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट शांताराम तांगडकर, ॲडव्होकेट आशुतोष काळखैर सह वकील संघटनेचे सदस्य, बंधू भगिनी उपस्थित होत्या. सदरचा कार्यक्रम जिल्हा महिला बाल विकास अधिकारी माननीय महेंद्र गायकवाड साहेब, ठाणे संरक्षण अधिकारी माननीय अशोक पवार, भाग्यश्री बचाव, निकिता साळवे सह सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. निकिता साबळे सह सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. Bureau report, Maharashtra Navsphurti T V news N twenty four, Kalyan.
Preview.